पारशिवणी घोगरा येथे ऋषीपंचमी उत्सव साजरा. पारशिवनी तालुक्यातील घोगरा महादेव प्रख्यात आहे. या ठिकाणी भाविक मोठ्या प्रमाणात येत असतात. याच ठिकाणी चौऱ्या शिव घोगरा नारायण देव ज्योतिर्लिंग सेवा मंडळ घोगरा देवस्थानच्या वतीने धार्मिक उत्सवचं आयोजन करण्यात आले होते. या धार्मिक उत्सव कार्यक्रमाला अध्यक्ष संपत थोटे, उपाध्यक्ष सुभाष केणे, सचिव शंकर गेचुडे, कोषाध्यक्ष मधुकर थोटे, सदस्य सुरेश सात पैसे, सुधाकर बडगे, शेषराव आदेकर, नरेश भोजनकर, राजेश थोटे, वासुदेव कठाणे, आकाश इनवाते, चमक तरारे, वसंतराव फिरके, पुसाराम गोंडाने, हरिभाऊ गणभोज, मधुकर भोयर, सुगंधाबाई गोंडाने सह अन्य मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात छिंदवाडा जिल्ह्यातील डायका मंडळ रायवाडी यांचा डायका घेण्यात आला. यावेळी गंगाधर चरडे, वसंतराव फिरके, नानाजी डेढे, गिरधर फुलझेले, चिंतामन फुलझेले आदींची उपस्थिती होती. ऋषी पंचमीचं हे व्रत महिला आणि पुरुष दोघेही करतात. याच दिवशी सात ऋषींची पूजा देखील केली जाते आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त केला जातो. यात कश्यप, अत्री, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी आणि वशिष्ठ हे सप्तऋषी आहेत. या व्रतामध्ये ब्राह्मणांना दान व दक्षिणा देण्याचं मोठं महत्व आहे. हे विशेष. CT India News साठी तालुका प्रतिनिधी रामू काकडे, पारशिवनी.